झाली. आपण जर ते विकास दशक हे पुस्तक जर वाचलं तर दहा वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आलेला आहे, दहा वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते झालेले आहेत, ब्रिजेस झालेले आहेत, फ्लायओव्हर झालेले आहेत, टनल होत आहेत, मेट्रो आली आपल्या इथे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत फक्त दहा वर्षामध्ये घडलेल्या आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी मला वाटतं प्रचाराला अगोदर सुरुवात केलेली आहे. पाहतोय मी की सगळीकडे प्रचाराला प्रत्येक कार्यकर्ता ग्राउंड झिरोवरती उतरलेला आहे. मला वाटतं कल्याण लोकसभा ही अशी लोकसभा आहे की तिकडे कार्यकर्त्यांचा उत्साह प्रत्येक पक्षातील हा खूप जास्त आहे. रोज आम्ही पाहतो परांजपे साहेब नवीन नवीन आमच्याकडे वक्ते तयार होतात. आता ते मी ग्रुप्स बनवले, त्या ग्रुप्सवरती जे आहे ते भाषणं सगळ्यांची पडत असतात आणि प्रत्येक जण ज्याला कधी आपण ऐकलं नाही, कधी बिचारायला चान्स मिळाला नाही त्या कार्यकर्त्याला, की आपण जेव्हा मेळावे घेतो तेव्हा पुढारीच फक्त भाषण करतात, बस एक दोन तीन. पण ह्या चौक सभेमधून आणि मेळाव्यामधून जे आहे हे नवीन वक्ते जे आहे ह्या पक्षाला, प्रत्येक पक्षाला या ठिकाणी मिळत आहेत. आणि त्यांचे जेव्हा पॉइंट्स आम्ही विचार जेव्हा ऐकतो तर खरंच अभ्यासपूर्वक जे आहे हे विचार मांडण्याचं काम आपण सगळे लोक जे आहेत हे लोकांपर्यंत घेऊन जात आहे. मला वाटतं ही देखील आपली जमेची बाजू आहे की लोकांपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पटवून आपल्याला द्यायच्या आहेत. आपल्याला फक्त पॉझिटिव्ह आपण केलेलं काम जे आहे पॉझिटिव्हरित्या जे आहे लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. कोणाला निगेटिव्ह बोलायची गरज नाही, ऑपोजिशनला काही बोलायची गरज नाही, कोणावरती काही टीका करायची गरज नाही. आपलं फक्त पॉझिटिव्ह, लोकांना पॉझिटिव्ह ऐकायचंय, लोकांना चांगलं आहे ते ऐकायचंय, लोकांना टीका ऐकायची नाही, टीका ऐकून लोक कंटाळलेत आता. तर म्हणून आपण सगळ्यांनी जे आहे ते पॉझिटिव्ह गोष्टीकडे लक्ष द्या आणि ह्या मतदारसंघामध्ये एक विक्रमी मताधिक्य आपल्याला मिळवायचं आहे. प्रत्येकाने कामाला लागलेलेच आहेत, पण प्रत्येक घर आणि घर आपण पिंजून काढलं पाहिजे, प्रत्येक डोर आणि डोर गेलं पाहिजे. कोण कुठे शिफ्ट झाला, कोण आहे, कोण नाही आहे, कोण आपला आहे, कोण कुठला आहे, हा सगळ्या गोष्टी आपल्याला कळलं पाहिजे. त्याच्या हिशोबाने आपण त्याच्यावरती वर्किंग करू. आणि शेवटच्या दिवशी वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान, जसं परांजपे साहेब म्हणाले की आपल्याला जास्तीत जास्त मतदान, गेल्या वेळेस या डोंबिवलीमध्ये जे आहे हे जेव्हा शंभर टक्के म्हणजे शंभर मतं पडतात तेव्हा ऐंशी मतं जी आहेत ही युतीच्या उमेदवाराला पडलेली आहेत. ऐंशी टक्के मतदान डोंबिवली जे आहे युतीच्या उमेदवाराला देतं. तर आता तुमच्यावरती तुमच्यावरती जबाबदारी आहे आणि चॅलेंज देखील आहे की अगोदर जेव्हा शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि आरपीआय एकत्र होती, आता शिवसेना भारतीय जनता पार्टी मनसे आणि राष्ट्रवादीची ताकद देखील वाढलेली आहे. तेव्हा हा ऐंशी टक्केचा जो गणित जे आहे हे ऐंशी टक्के जे आहे हे जास्तीत जास्त, कारण की आता सगळे लोक आपल्या बरोबरच आहेत, तर आता ऑपोजिशनला मतं जी आहे ती जाणार नाही. तर आपण सगळ्यांनी जर मेहनत केली तर नव्वद टक्केच्या वर मतदान जे आहे हे डोंबिवली आणि कल्याण लोकसभा जे आहे ते आपल्या महायुतीच्या उमेदवाराला करेल, एवढं मी या प्रसंगी सांगतो. आता बारा दिवस बाकी आहेत, आपण सगळे जोशमध्ये काम करतायत. बारा दिवस हा टेम्पो आपल्याला टिकवायचा आहे, हेही लक्षात घ्या. प्रत्येक जण जो आहे उत्साही आहे, हा उत्साह चांगला आहे. जसं जसं अजून दिवस जातील तसा हा उत्साह जो आहे तो हा शिगेला पोचेल. आणि वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान हे बाहेर कसं काढता येईल, जो मतदार बाहेर येईल तो मतदान जे आहे ते युतीच्या महायुतीच्या उमेदवारालाच करेल, एवढं लक्ष ठेवा. आणि आपली धन-, निशाणी जी आहे धनुष्यबाण प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. मी या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांचाही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की बिनशर्त पाठिंबा जो आहे हा महायुतीला आणि नरेंद्र मोदीजींना त्यांनी दिला, त्याच्यामुळे देखील ताकद जी आहे ही महायुतीची अजून वाढलेली आहे. तर मला वाटतं यावेळेस महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या निवडून येतील आणि जास्तीत जास्त बहुमताने जे आहे हे मोदीजी जे आहे पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री होतील, अशा मी शुभेच्छा सगळ्यांना देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना.
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाई, आठवले गटाचे सर्वच पदाधिकारी, सर्व माझ्या माता भगिनी, मला माहिती आहे की उत्साह एवढा जोरात आहे. बारा दिवसावर आता मतदान आहे. वीस मेला ज्या वेळेला मतदान होईल त्यावेळेला कल्याण लोकसभा मतदारसंघातील एकोणीसशे चौदा टोटल बूथ आहेत, सहा विधानसभा मिळून. या प्रत्येक बूथवर लीड हा डॉक्टर श्रीकांत शिंदेंना मिळवून द्यायचा संकल्प आपल्याला करायचा आहे. आणि ज्या वेळेला कंट्रोलिंग युनिट तिथे काउंटिंग सुरू होईल, असा एकही बूथ असता कामा नये की जिथे झालेल्या मतदानाच्या ऐंशी टक्के मतदान हे धनुष्यबाणाला झालं असेल. हा संकल्प महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी करायचा आहे. राहिलेल्या थोड्या दिवसामध्ये जे जे काम आपल्याला आदेश आपल्या नेत्यांकडनं येतील हे अत्यंत प्रामाणिकपणे आपण करा. प्रत्येक बूथच्या प्रत्येक मतदारापर्यंत एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, पाच वेळा, जेवढ्या वेळेला पोचता येईल त्यावेळेला पोचा. तो कार्य अहवाल विकासाचे एक दशक हे आपण वाचलं, त्यातली कामच एवढी आहेत सांगायला की तुम्हाला आपल्या उमेदवार किती उजवा आहे, त्यांनी कल्याणचा चेहरा मोहरा कसा बदललाय हे अत्यंत सोप्या भाषेत सांगता येईल. आपल्या सगळ्यांचा हाच संकल्प आहे की जो नारा भारतीय जनता पार्टीनी पार्टीने दिलाय, दे विदेशातील सर्वात लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवलं आणि अबकी बार चारसो पार करताना कल्याणचा खासदार भारतात सर्वात विक्रमी मताधिक्याने जिंकलेला असेल आणि त्या नवीन लोकसभेमध्ये बसलेला असेल, हा अभिमान आपल्या सर्व कार्यकर्त्यांना झाला पाहिजे. आणि चार तारखेला केवळ विजयाचा गुलाल नाही, हेट्रिकचा गुलाल नाही, तर भारतामध्ये सर्वात विक्रमी मताधिक्याने जिंकल्याचा गुलाल आपल्याला उधळता आला पाहिजे, हीच अपेक्षा सर्व कार्यकर्त्यांकडनं करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
देशामध्ये जो उत्साह होणार आहे त्याचे आपण साक्षीदार असणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे आपले लाडके खासदार आज तिसरी टर्म जे निवडून जाणार आहेत आणि केंद्रामध्ये भविष्यामध्ये त्यांना मंत्रिपद मिळो अशी आपण सर्वांच्या महापुरुषांचरणी प्रार्थना करतो. आज मंचकावरील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, महिला आघाडी या सर्व पदाधिकारी आपल्या जीवाचं रान करून काम करतायत श्रीकांत शिंदे साहेबांसाठी. तसंच आमच्या आठवले साहेबांचा देखील आदेश आहे आम्हाला की आरपीआयच्या वतीने कुठेही आपण कमी पडता कामा नये. आठवले साहेबांना मोदी साहेबांनी केंद्रामध्ये मंत्री बनवलं आहे, स्टार प्रचारक आहेत आणि खरोखर महायुतीमध्ये आम्ही सामील आहोत.